शेती फायद्याची नाही असं अनेक जण म्हणतात, मात्र शेतीमध्ये नवनवीन प्रयोग केले की शेती फायद्याची होते. असाच प्रयोग केला आहे नंदुरबार जिल्ह्यातील वडाळी येथील डॉक्टर नंदलाल चौधरी या शेतकऱ्याने. काय आहे त्यांचा हा प्रयोग, जाणून घेऊ त्यांच्याकडूनच.
गेल्या साधारणतः 5-6 वर्षापासून मी शेती बघतो. वडिलोपार्जित आमची 25 ते 30 एकर शेती आहे. याच्यावर आपण पारंपरिक पद्धतीने पिकं दरवर्षी आपण घेत असतो. म्हणजे पारंपरिक म्हणजे केळी आहे, पपई आहे, ऊस आहे, मिरची आहे, कापूस आहे. परंतु गेल्या 2-3 वर्षापासून मी माझ्या शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग करत असतो. त्याच्यात आता हा एक शेडनेटचा एक प्रोजेक्ट आहे. याच्यात आपण दोन प्रकारची व्हरायटी लावली आहे नोनी सीडची, एक आलिया म्हणून आणि एक हनीड्यू म्हणून. तर हा जो प्रोजेक्ट आहे ह्याच्यात आपण जे एक्सपोर्ट माल होतो त्यासाठी आपण हे शेडनेटमध्ये पिकं घेतलेले आहेत. तर याच्यात साधारणतः आपण 3 महिन्याचं हे पीक असून सुरुवातीला जसं आपण पिकं घेतो तसं त्यातमध्ये शेतीची मशागत करणं, त्यात तुमच्या नांगरणी आली, रोटावेटर आला, बेड तयार करणं, मग बेडवर बेसल डोस टाकणं, बेसल डोस टाकून मल्चिंग पेपर अंथरून मग हे रोपं जे आहेत आपण साधारणतः प्रत्येक पर प्लांट रोपचं साधारणतः 8 रुपयाचा आपण नोनी सीडशी कॉन्टॅक्ट करून ते रोपं मागून त्यांना लावले होते. 3 महिन्याचं हे पीक असून तर पिकं लावल्यानंतर परत याला व्हर्टिकल फार्मिंग हा नवीन एक म्हणजे प्रोजेक्ट आहे. त्याच्यात जनरली आपण शेडमध्ये शिमला मिरची किंवा काकडी वगैरे घेतो, पण गेल्या म्हणजे हा पहिलाच प्रयोग आपल्या नंदुरबार जिल्ह्यात प्रथम मी प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट, याच्यात रोप लावल्यानंतर ज्यावेळेस त्याचे झाडाची ग्रोथ होते किंवा वेलीची ग्रोथ होते तर त्यांच्या प्रोटोकॉलनुसार त्याला प्रोनिंग एक प्रकार असतो. म्हणजे साधारणतः 7 ते 8 पानं सोडून नंतरपर्यंत त्याच्या ब्रँचेस असतात त्या कट करायच्या. 8व्या तर 14व्या तर 15व्या पानापर्यंत आपण परत जे काही नवीन बड तयार होतात किंवा फुलं तयार होतात त्याच्यात मेल आणि फिमेल फ्लावरचं क्रॉस पॅलिनेशन आपल्याला हँड पॉलिनेशन करावं लागतं. मग त्याच्यानंतर प्रत्येक प्लॅन्टला साधारणतः आपण एकच फ्रूट ठेवायचं असतं, जेणेकरून त्या फ्रूट चांगलं डेव्हलप व्हायला पाहिजे. आणि एक्सपोर्टसाठी जर जे आपले एक्सपोर्टर असतात त्यांना अपेक्षित असतं की एका झाडाला एकच फ्रूट ठेवायचं, चांगल्या क्वालिटीचं यायला पाहिजे आणि त्याची साधारणतः वजन जे आहे तर 2 किलोच्या वरती पाहिजे, म्हणजे त्याला भाव पण चांगला मिळतो, नंतर त्याच्यातलं शुगर चांगली असते आणि क्वालिटी फ्रूट मिळतं असं आहे. तर साधारणतः हे आपण 2 शेड केलेत 20-20 गुंठ्याचे. 5 एकर इकडं 5000 प्लांट जे आहेत ते आपण हनीड्यू म्हणून ही जी व्हरायटी ही लावली आणि दुसऱ्या शेडमध्ये आलिया म्हणून ही व्हरायटी ही लावलेली.
विशेष म्हणजे नंदलाल हे व्यवसायाने डॉक्टर आहेत. आपला वैद्यकीय व्यवसाय सांभाळून त्यांनी हा खरबूज शेतीचा नवीन प्रयोग यशस्वी केला आहे. त्यामुळे इतर शेतकऱ्यांनी देखील चौधरी यांचं अनुकरण करून कमी दिवसात येणाऱ्या पिकाकडे वळायला हवं हे नक्की.